नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त महिलांसाठी खास महत्त्वाच्या टिप्स पाहतोय, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, महिलांनी कधीही ताण किंवा टेन्शन घेऊ नये. यामुळे कुठलीही समस्या सुटत नाही, परंतु वंध्यत्व, नैराश्य, हृदयसंबंधीच्या समस्या उद्भवू शकतात. टिप नंबर 2, पाण्याचे प्रमाण आपल्या आहारात वाढवले पाहिजे. काही वेळा कामाच्या गडबडीमध्ये पाणी पिले जात नाही. याचा परिणाम म्हणजे आपली त्वचा निस्तेज होते आणि पोटाच्या समस्या देखील होऊ शकतात. टिप नंबर 3, दररोज नियमितपणे 7 ते 8 तासांची झोप घेतलीच पाहिजे. कारण महिला घरातील कामं, मुलांचा अभ्यास, सकाळचा टिफिन यामुळे सकाळी लवकर उठतात. जर आपण रात्री उशिरा झोपलो तर आपली झोप पूर्ण होत नाही. यामुळे देखील आपले मानसिक स्वास्थ्य खराब होऊ शकते. टिप नंबर 4, आपला आहार देखील हेल्दी असला पाहिजे. परंतु आजकालच्या ट्रेंडमुळे जंक फूड, फास्ट फूड खाणे खूप जास्त वाढले आहे. महिलांना अनेक आरोग्याच्या समस्यांमधून जावे लागते. अशा वेळेस जर आपले शरीर स्ट्रॉंग असेल तर आपण कोणताही त्रास पेलू शकतो आणि शरीर स्ट्रॉंग व्हावे यासाठी मात्र पोषक तत्वयुक्त आहार घेणे अतिशय गरजेचे आहे. टिप नंबर 5, नेहमी निरोगी राहण्यासाठी आणि कोणताही आजार शरीराला जळू नये यासाठी आपल्या शरीराचे ऐकावे. जेव्हाही आपण आजारी पडतो त्याच्या आधी आपले शरीर आपल्याला कोणत्या ना कोणत्या लक्षणांमधून सिग्नल देत असतं. अशा वेळेस आपल्या शरीराचं ऐकणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला खूप थकवा आला असेल, घाम येत असेल किंवा एखादा त्रास होत असेल तरी देखील सतत काम करत राहू नका. कामाच्या प्रेशरमुळे जेवणाची वेळ निघून जाते, याकडे आपले लक्ष नसते. म्हणून थोडा जरी त्रास झाला तर लगेच डॉक्टरांना दाखवून योग्य ते निदान करून घ्यावे. यामुळे मोठमोठ्या आजारांना टाळता येऊ शकते. टिप नंबर 6, भरपूर विटामिन्स आणि मिनरल्स असलेला आहार घ्यावा. पुरुषांच्या तुलनेने महिलांमध्ये विटामिन आणि मिनरल्सची कमतरता असते. यासाठीच आहारात विटामिन आणि मिनरल्सचा समावेश असेल याकडे लक्ष द्यावे. विटामिन मिनरल्ससाठी सप्लिमेंट घेण्यापेक्षा नॅचरल फूडमधून शरीरात विटामिन मिनरल्स टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. टिप नंबर 7, वर्षातून एकदा हेल्थ चेकअप प्रत्येक महिलांनी करून घेतला पाहिजे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार महिलांनी वर्षातून एकदा डॉक्टरांकडून योग्य तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. खास करून 40 ओलांडल्यानंतर शरीरात अनेक आजार व्हायला सुरुवात होते. हेल्थ चेकअप केला तर कोणत्याही आजाराला प्रतिबंध घालता येऊ शकतो.
टिप नंबर 8, महिन्यातून प्रत्येक महिलेने, मग त्या नोकरदार असो किंवा गृहिणी, रोजच्या कामातून आणि जबाबदारीतून एक दिवस स्वतःसाठी वेळ द्या. त्या दिवशी मैत्रिणींसोबत गप्पा करणे, सिनेमा पाहणे, पार्लरमध्ये जाऊन फेशियल, हेड मसाज करून घेणे या गोष्टी कराव्यात. यामुळे थोडं रिलॅक्स आणि रिफ्रेश वाटेल. टिप नंबर 9, नेहमी आनंदी राहावे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायम पॉझिटिव्ह राहा. कोणतीही समस्या किंवा त्रास असेल तर आपल्या कुटुंबासोबत, मैत्रिणींसोबत चर्चा करा आणि आपल्या समस्येचे समाधान करून घ्या. परंतु त्या गोष्टीवर सतत विचार करून जास्त टेन्शन घेऊन शरीराची हानी होऊ देऊ नका. टिप नंबर 10, सगळ्यात अतिशय महत्त्वाचं म्हणजे शिळे खाणे टाळा. प्रत्येक घरातील स्त्री ही शिळे खातेच. शिळे अन्न खाल्ल्यामुळे शरीराला कुठलेही पोषण मिळत नाही. यामुळे आपले शरीर दिसायला चांगले दिसते, परंतु शरीरात बऱ्याच गोष्टींची कमतरता निर्माण होते. यामुळेच खरं तर PCOD, obesity, मधुमेह यांसारख्या आजारांची सुरुवात होते. टिप नंबर 11, स्तनांचा कॅन्सरपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रत्येक महिलांनी स्तनांच्या कर्करोगाची तपासणी दर 2 वर्षांनी केली पाहिजे. यामुळे कॅन्सर पहिल्या स्टेजला असेल तर लगेच निदान करता येईल. टिप नंबर 12, 60 वर्षानंतर ज्यावेळेस मासिक पाळी बंद होते त्यावेळेस खास करून महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर होण्याचे प्रमाण जास्त दिसते. त्यामुळे गर्भाशयाच्या कर्करोगाची देखील नियमितपणे तपासणी अवश्य करून घ्यावी. टिप नंबर 13, अतिप्रमाणात थायरॉइडमुळे देखील वंध्यत्वाची समस्या जास्त निर्माण होते. त्यामुळे आपले थायरॉइड देखील नियमितपणे चेक करत राहावे. टिप नंबर 14, सतत थकवा वाटत असेल, घाम येत असेल किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर अशा वेळेस मधुमेह देखील तपासून घ्यावा, कारण ही लक्षणे जाणवल्यास मधुमेह असू शकतो. टिप नंबर 15, आपल्या वजनाकडे देखील नियमितपणे लक्ष देत राहावे. ओबेसिटीमुळे देखील शरीरात अनेक आजार निर्माण होतात, म्हणून आपले शरीर नेहमी स्लिम आणि फिट ठेवण्याचा प्रयत्न करावा. टिप नंबर 16, हृदयरोगाचा झटका पुरुषांच्या मानाने महिलांमध्ये जास्त येण्याची शक्यता असते, कारण बारीक सारक गोष्टींचे अति टेन्शन घेण्याची सवय फक्त महिलांनाच असते. त्यामुळे आपल्या हृदयाची देखील नेहमी काळजी घ्यावी. जे घडून गेले ते आपण कधीच बदलवू शकत नाही, त्यामुळे त्याला स्वीकार करण्यातच शहाणपण असते. एखादा जवळचा व्यक्ती आपल्याला सोडून गेला असेल तर याचा धक्का देखील बऱ्याच जणांना पचवता येत नाही. त्यामुळे देखील अतिप्रमाणात टेन्शन घेतल्यामुळे हृदयरोगाचा झटका येऊ शकतो. जो जन्माला आला आहे तो एक ना एक दिवस जाणारच आहे, हे अटळ सत्य आहे. आपण नाकारले तरी हे सत्य टाळता येणार नाही. एक गोष्ट माझ्या सर्व महिलांनी लक्षात ठेवा, आपण या जगात फक्त प्रवासी म्हणून जन्माला आलो आहोत.
ज्याचा प्रवास संपला किंवा ज्याचे स्टेशन आले त्याला त्या स्टेशनवर उतरावेच लागते. म्हणजे ज्याचा मृत्यू जेव्हा असेल तेव्हा त्याला जावेच लागते. त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही वास्तविक गोष्टींना स्वीकाराल तेवढाच टेन्शन, ताणतणाव यापासून दूर राहाल. टीप नंबर 17, महिलांमध्ये युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन जास्त होते. त्यामुळे प्रायव्हेट पार्टसाठी कुठल्याही केमिकल वस्तूंचा वापर टाळावा. तसेच सार्वजनिक टॉयलेट, बाथरूम वापरताना देखील साफसफाईची काळजी घ्यावी. यामुळेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन जास्त वाढते. इन्फेक्शन झाले असेल तर रोज दही खावे, जिऱ्याचे पाणी प्यावे. यामुळे देखील इन्फेक्शनमध्ये बराच असा आराम मिळतो. टिप नंबर 18, ज्या परिवारामध्ये आधीपासूनच कॅन्सरची हिस्ट्री असेल, म्हणजेच घरात कोणाला आणि कोणाला कॅन्सर असेल तर त्यापासून येणाऱ्या पुढच्या पिढीला देखील कॅन्सर होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे अशा वेळेला पुढच्या पिढीला कॅन्सरपासून वाचवण्यासाठी नियमितपणे शरीरातील बदलांवर लक्ष द्यावे. टिप नंबर 19, तरुणपणी सतत गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यामुळे मूल होण्यात अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे गर्भधारणा टाळण्यासाठी सतत गोळ्यांचा वापर टाळला पाहिजे. टिप नंबर 20, तसेच गर्भनिरोधक गोळ्यांच्या अतिवापरामुळे मासिक पाळी देखील अनियमित होते आणि PCODच्या समस्या देखील जास्त वाढतात. टिप नंबर 21, खूप कमी वयात गर्भपिशवी काढून टाकल्यामुळे अतिप्रमाणात वजन वाढणे, अशक्तपणा वाटणे आणि इतरही आरोग्याच्या समस्या उद्भवतात. म्हणून खूपच त्रास होत असेल तेव्हाच गर्भपिशवी काढण्याचा निर्णय घ्यावा. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या आरोग्याच्या टिप्स माझ्या सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन आरोग्यदायी टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.